श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. लक्ष्मीची कृपा होण्याकरिता, लक्ष्मी प्राप्ती होण्याकरिता सोपा तोडगा सांगते, करून बघा. मी विष्णू सहस्त्रनामाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर काय करायचं, जिथे विष्णू भगवान विष्णूची सेवा होते तिथे लक्ष्मी, त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. विष्णूचे सहस्त्र नाम तुम्ही तिथे घेऊ शकता. विष्णूला पिवळे फूल रोज वाहणे, पिवळ्या अक्षता वाहणे, पिवळे वस्त्र, विष्णूची जर मूर्ती असेल तर पिवळे वस्त्र तुम्ही घालू शकता. पिवळ्या वस्त्राचे दान तुम्ही करू शकता. गोरगरिबाला, जे मंदिराच्या बाहेर बसलेले गोरगरीब असतात त्यांना तुम्ही पिवळे कलरची मिठाई दान करू शकता. त्यानंतर पिवळ्या वस्तू कुमारिकेला दान करू शकता. सवाष्ण स्त्रीला सुद्धा पिवळ्या रंगाचं कुठलेही वस्तू तुम्ही दान करू शकता. त्यानंतर कुमारिकेला सुद्धा पिवळी मिठाई तुम्ही खाऊ घालू शकता. याने सर्व प्रश्न सुटतात. करून बघा, छोटे छोटे उपाय आहे, काहीच वाईट होत नाही, केलं तर चांगलंच होते. आणि नेहमी स्वतःची एकच वाक्य बोलायचं की माझं खूप चांगलं आहे, याहीपेक्षा माझं खूप चांगलं होणार आहे. सगळं काही पॉझिटिव्ह बोलायचं. लक्ष्मी माझ्या घरात स्थिर आहे. विष्णूचं जी जेवढी सेवा करता येईल तेवढी विष्णूची सेवा करायची. महालक्ष्मीचा मंत्राची एक माळ घ्यायची, संध्याकाळी घेतली तर अतिउत्तम आहे. सोपे सोपे उपाय आहे, करून बघा, यांनी शंभर टक्के फायदा होतोच होतो. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.